कोणाचे फोटो बघत होता तो?
तुला काय करायचंय का?
एक्स गर्लफ्रेंडचे होते वाटतं. पाहुणे चांगलेच खास दिसतात तुमचे.
जवळ येऊ नको ना मग. आता तिचं लग्न झालंय.
बाळ नकोय का? तुमची पहिली बायको आहे ना ती?
बायको सुंदर असली ना, नवऱ्याला टेन्शन राहतं बाई.
मला तुझी खूप आठवण येते.
काही फालतू काय बोलतोयस?
आता चपातीची पण चव घ्यायची का तुम्हाला?
रोज रोज घरचं खाऊन कंटाळा येतो, कधीतरी बाहेरचं पण बरं वाटतं.
तुम्हा दोघांना एकच ताट करू का? तिला मांडीवर बसवा आणि भरवा.
सुजाता मला आधी आवडत होती आणि आजही आवडते.
यांची आहे ना लय मोठी भांडणं झालेत वाटतं.
मी तिच्या नवऱ्याला सगळं सांगणार आहे.
नवरा आहे मी तुझा.
माझ्या नवऱ्याला आपल्याबद्दल थोडा संशय आला.
मग नवऱ्याने नीट काशी करायची असते आधी.
सुजाता, मी असा कधीच नव्हतो ग.
पण काही लोकांना बाहेरच आवडतं.
तुला माझी आठवण येते का सांग ना.
गुल्लक तुम्ही फोडलाय का? अहो मी काय विचारते?
कारण माझा जीव अडकलाय तुझ्यात.
काही फालतू काय बोलतोयस?
मी घटस्फोट घ्यायला तयार आहे, कळलं ना?